नमस्कार, मी भाग्यश्री फाटक. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. काही काही अंदाज बजेटचा आधी येतो, तसं आज जे सगळं ऐकलं त्याच्यावरनं त्यांनी जी डी पी ग्रोथ त्याचं अनुमान सहा पॉईंट तीन ते सहा पॉईंट आठ या रेंजमध्ये ठेवलं. म्हणजेच थोडक्यात जी डी पी ग्रोथ सातच्या आतमध्येच असेल, कारण सगळ्या जगभर जे काय चाललंय त्याचा परिणाम जी डी पी ग्रोथवर होईल, निर्यात कमी होईल असा एक अंदाज बोलला जातोय. त्याचप्रमाणे खेडेगावातून येणारी मागणी जी आहे मालाला ती जास्त आहे, पण शहरी मागणी कमी झाली आहे. मग शहरी मागणी कमी झाली आहे तर शहरामध्ये मध्यमवर्गीय लोक अधिक प्रमाणात असतात किंवा नोकरी व्यवसाय करणारे लोक अधिक प्रमाणात असतात, तर त्यानुसार इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये बदल करण्याची शक्यता आहे. महागाई वाढते आहे सगळ्या जगभर प्रत्येक देशात, तर त्या महागाईला लगाम घालण्यासाठी उत्पादन वाढलं पाहिजे. उत्पादन वाढलं पाहिजे म्हणजे मालाला मागणी असली पाहिजे. मालाला मागणी कुठून येईल तर लोकांच्या खिशात पैसा जास्ती खेळता राहिला तर. हा सगळा हिशोब त्यांनी घातला तर इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये काही प्रमाणात बदल होईल. आणि इतके दिवस म्हणजे गेले आठ दिवस तुम्ही बघताय की एफ एम सी जीचे शेअर हे चांगले चाललेत. ते चांगले चाललेत ते ह्याच अंदाजामुळे की लोकांच्या खिशात अधिक पैसा खेळता राहील, कारण इन्कम टॅक्स स्लॅब जो आहे तो वाढवला जाईल. म्हणजे पाच लाखापर्यंतच्या लोकांना आता अगदी कमी, पाच लाखापर्यंत उत्पन्न असेल तर अगदी कमी टॅक्स बसतो, तर ती पाच लाखाची लिमिट साडेसात लाख करतात का, म्हणजे लिमिट वाढवतील सुरुवातीची, म्हणजे तेवढा लोकांच्या हातात खेळता पैसा राहील खर्च करण्यासाठी, आपोआप मागणी वाढेल. मागणी वाढली की तेवढं अधिक उत्पादन होईल, जेवढं जास्त उत्पादन होईल तेवढा उत्पादनाचा खर्च वाटला जाईल, खर्च वाटला जाईल की स्वस्त हो होतील जिन्नस आणि महागाई हटेल, असं एक अर्थशास्त्रीय सिद्धांत असतात.
तर त्याप्रमाणे आज एकंदर जाणवतं आहे की असं केलं जाईल. आणि जी परंपरागत एनर्जी वापरली जाते आणि आता जी सोलार, हायड्रोजन, विंड एनर्जी या सगळ्यासाठी नवीन भांडवल घालावं लागतं. तर अमेरिकेने सांगितलंच आहे की आमच्या देशात तेल आहे, आम्हाला या एनर्जीकडे वळायची गरज नाही. तर आज सकाळी तशीच कुणकुण लागली आहे की त्याच्यामध्ये भांडवल घालून वाढवण्यापेक्षा जिथे गरज आहे तिथे भांडवल घालावं. तर ए आयच्या संदर्भात जे मॉडेल तयार करणार आहे तर त्याच्यासाठी तो पैसा स्टार्टअप्सना उपलब्ध करून द्यावा असं एक गणित चालू आहे. आणि स्टार्टअप्स ना जर काही सबसिडी देता आली तर नवीन रोजगार निर्माण होतील आणि नवीन रोजगार निर्माण झाले तर तेवढी पुन्हा मालाला मागणी वाढेल असं एक गणित दिसतंय. आणि रेल्वेच्या शेअरमध्ये एकंदरीतच आज हालचाल जास्त दिसली तर रेल्वेला काही दिलं जाण्याची शक्यता आहे, कारण बहुतेक माणसं रेल्वेचा वापर मिडल क्लास अधिक करतं. तर रेल्वेचे अपघात होऊ नयेत तर जास्तीत जास्त रेल्वेसाठी सोयी उपलब्ध करून देता याव्यात, नवीन गाड्या सोडता याव्यात म्हणून बजेटमध्ये प्रयत्न दिसतो. आज जे काही रिझल्ट आले सकाळनंतर ते पाहूया. फायझरचा रिझल्ट आला. फायझरचा रिझल्ट त्यांनी दिलेला रिझल्ट बघता काही चांगला दिसत नाही. प्रॉफिट कमी झाला आहे, रेव्हेन्यू कमी झाला आहे, मार्जिनही कमी झाला आहे. पूनावाला फिनकॉर्प त्यांचाही प्रॉफिट कमी झाला आहे, रेव्हेन्यू वाढला आहे. रिलॅक्सो रिलॅक्सोचा प्रॉफिट रेव्हेन्यू कमी, मार्जिन वाढला आहे. तालब्रॉस तालब्रॉसचा रिझल्ट मात्र चांगला आला आहे. तसाच हिंद रेक्टिफायर यांचा पण रिझल्ट पूर्वी दीड कोटी प्रॉफिट होता, आता दहा कोटी झाला आहे, मल्टीफोल्ड.
ओला ही मास आणि प्रीमियम सेगमेंटच्या आठ स्कूटर ओलाने लॉन्च केले आहेत. एल आय सी हाऊसिंग, त्यांचा प्रॉफिट वाढला आहे, नेट इंटरेस्ट इन्कम वाढला आहे. शीला फोम, शीला फोमचं प्रॉफिट कमी झालं आहे, रेव्हेन्यू वाढला आहे, मार्जिन वाढला आहे. वेदांताचा रिझल्ट चांगला आला, शेअरसुद्धा वाढला. प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळ्याच गोष्टी वाढल्या. यू पी एल म्हणजे युनायटेड फॉस्फरस ही तोट्यातून फायद्यात आली आहे. पूर्वी तोटा होता एक हजार दोनशे सतरा कोटी, त्याचा आता फायदा झाला आहे आठशे अठ्ठावीस कोटी, पण अदर उत्पन्न शहात्तर कोटींचं आहे. सन फार्मा प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिनसुद्धा वाढलं. सन फार्माचा रिझल्ट चांगला आहे. <clears throat> साडे दहा रुपये डिव्हिडंड आहे. सहा फेब्रुवारी ही डिव्हिडंडची रेकॉर्ड डेट आहे. इंडसइंड बँक प्रॉफिट कमी झालं, नेट इंटरेस्ट इन्कम कमी झालं, gross N P A, net N P A वाढले, प्रोव्हिजन कमी झाल्या. बंधन बँक प्रॉफिट कमी झालं, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं, gross N P A flat राहिले, नेट एन पी ए कमी झाले. गोदरेज ॲग्रोवेट प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं, रिझल्ट चांगला आला. कर्नाटक बँक, कर्नाटक बँकेचा रिझल्ट चांगला आला नाही, प्रॉफिट कमी झालं, नेट इंटरेस्ट इन्कम कमी झालं, फक्त gross N P A, net N P A दोन्हीही कमी झाले, ही चांगली गोष्ट आहे. सन फार्मानी तीनशे सोळा कोटीचा त्यांनी जो लिटिगेशनच्या संदर्भातला खर्च केला होता तो मात्र बुक केला. रिलॅक्सो, रिलॅक्सोचं प्रॉफिट कमी, रेव्हेन्यू कमी, मार्जिन वाढलं. City union bank, city union बँकेचा मात्र रिझल्ट चांगला आला आहे, प्रॉफिट वाढलं, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं, एन पी ए कमी झाले.
फ्युचर्स आणि ऑप्शन्समध्ये आता दोनशे सत्तावीस कंपन्यांचे शेअर्स आहेत. Solar industry, Torrent power, Phoenix आणि एन बी सी सी हे शेअर फ्युचर्समध्ये ॲड झाले. कतार टॅक्स अथॉरिटीनी लार्सन अँड टुब्रोला लावलेली लावलेला टॅक्स, पेनल्टी, इंटरेस्ट सगळं माफ केलं. हा टॅक्स दोन हजार सोळा, दोन हजार सतरा तसाच दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरासाठी लावला होता. एकंदरीत टॅक्सची रक्कम दोनशे एकोणचाळीस कोटी होती. नेस्ले नेस्लेचा प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. पंजाब नॅशनल बँक प्रॉफिट वाढलं आणि एन पी ए कमी झाले. ग्रॉस आणि नेट नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं. ज्योती लॅब प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. Equitas small finance bank profit कमी, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं आणि ग्रॉस एन पी ए वाढले, नेट एन पी ए कमी झाले. मॅरिको मॅरिकोचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन एकोणीस पॉईंट एक टक्का. त्यांनी साडेतीन रुपये डिव्हिडंड दिला, तीन रुपये पन्नास पैसे आणि सात फेब्रुवारी त्याची रेकॉर्ड डेट आहे. G M D C Gujarat mineral development profit वाढलं, रेव्हेन्यू वाढलं. चोला इन्व्हेस्टमेंट रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं, पण <coughs> चोला इन्व्हेस्टमेंटचे एन पी एसुद्धा वाढले. ही चांगली गोष्ट नाही. जी एच सी एल यांचा रिझल्ट चांगला आहे, प्रॉफिट वाढला आहे, रेव्हेन्यू कमी पण मार्जिन वाढलं आहे. महिंद्रा हॉलिडेज प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं, रिझल्ट चांगला आहे.
आज जे तुम्ही शेअर घेतले असतील ते तुम्हाला उद्या विकता येणार नाहीत. काल घेतलेले शेअर मात्र उद्या विकता येतील. आज घेतलेले उद्या विकता येणार नाही. हे पहा, एक आज कमेंट आली होती, ती सांगणं गरजेचं आहे. टाटा मोटर्स मी सातशे वीसला घेतलाय, आता काय करू? अहो, टाटा मोटर्सचा शेअर ए ग्रुपमधला आहे, शेअर पण चांगला आहे, पण चांगला शेअर आहे म्हणून तो मला पैसे कमावून देईल का, हाही प्रश्नच आहे. तर माझा दृष्टिकोन काय की मी तो ट्रेडिंगसाठी घेतला आहे, मी तो इन्व्हेस्टमेंटसाठी घेतला आहे की मला प्रॉफिट दहा टक्के घ्यायचं आहे आणि विकायचं आहे, ना इन्व्हेस्टमेंट करायची आहे ना ट्रेडिंग करायचं, असा काही उद्देश आहे. तसा उद्देश असेल तर तेवढा प्रॉफिट घ्या, रिकामे व्हा. इन्व्हेस्टमेंट करायची असेल चांगलं दीड दोन वर्ष थांबावं लागेल, तेव्हा हजारच्या पुढे भाव येईल तेव्हा विकता येईल. नाही तर अगदी तुमचा खर्च वजा जाऊन, म्हणजे ब्रोकरेज, डीमॅट चार्जेस, गव्हर्मेंटचे टॅक्सेस वजा जाऊन वरती एक पंचवीस तीस रुपये मिळाले, गंगेत गोडं न्हायला म्हणतात आपल्या मराठीत म्हण आहे तशी, चला बाबा सुटका झाली, तशी सुटका करून घ्या. आणि नंतर जेव्हा मार्केट पडेल तेव्हा आणखी स्वस्त शेअर मिळतोय का हे बघा. पण कोणताही शेअर घेताना माझा उद्देश काय, माझा दृष्टिकोन काय, त्या दृष्टीने जर घेतलं तर विचित्रासारखी स्थिती होणार नाही. माझा रस्ता मला समजतोय, रस्ता कधी मी चुकलो असं होणार नाही. त्यामुळे तुम्हाला जिथे पोचायचं आहे ते ठिकाण बरोबर सापडेल, रस्ता चुकणार नाही, हे कायमचं लक्षात ठेवा. नमस्ते.